श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. त्रासदायक लोकांना कसे हँडल करावे, आयुष्यभर तुमची ते माफी मागत फिरतील. हो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. जर भगवंत तुमच्याकडून इंतजार करवत असेल किंवा तुम्हा तुमची वेळ घेत असेल तर तयार राहा. तुम्ही मागितल्यापेक्षा खूप जास्त स्वामी तुम्हाला देणार आहेत. जीवनाचा एवढा विचार करू नका. ज्याने जीवन दिले आहे त्याने काहीतरी विचार केला असेलच. विनाकारण आपण लोकांना भेटत नाही. आपल्याला काहींकडून अनेक धडे शिकायला मिळतात आणि काहींकडून ज्ञानही मिळते. कुणाला दुःख देऊन सुखाची इच्छा करू इच्छा करू नका आणि एखाद्याला क्षणभरही आनंद दिला तर दुःखाची चिंता करू नका. जेव्हा वेदना आणि कडू शब्द दोन्ही सहन होऊ लागतात तेव्हा समजून घ्या की जगणे शिकलो आहोत. कोण काय करतंय, कसं करतंय, का का करतोय या सगळ्यापासून तुम्ही जितके दूर राहाल तितके तुम्ही आनंदी राहाल. हसत राहिला तर जग तुमच्यासोबत, नाहीतर डोळ्यात अश्रूंना देखील जागा उरणार नाही. आयुष्यात जे घडते ते कोणत्या ना कोणत्या कारणाने घडते. तो एकतर तुम्हाला काहीतरी बनवतो किंवा काहीतरी शिकवतो. तुटणं, पिसणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत पिळणं हे उसापेक्षा चांगले कोणास ठाऊक आहे की गोड होण्यात किती नुकसान आहे. जेव्हा कोणी आपले मन दुखावतो तेव्हा आपण गप्प बसलेलंच बरे, कारण त्यांना आपण उत्तर देत नाही, त्यांना काळच उत्तर देतो. आंधळे मुके बधीर होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करा. इतके इथे इतके रिकामे लोक आहेत की ते स्वतः काही करणार नाहीत आणि जे काही करतात त्यांना ते काही करू देणार नाहीत आणि त्यांचे मनोबल देखील भंग करतील. लोक तुम्हाला एका छोट्या गोष्टीसाठी सोडून जातात आणि भगवंत तुम्हाला थोड्या प्रार्थनेनेही हात भरून देतो, हा तुमचा हात थांबून धरतो. तुम्ही कर्माला घाबरा, देवाला नाही. देव माफ करतो पण कर्म नाही, हेच अटल सत्य आहे. ज्याप्रमाणे वासरू आपली आई शंभर गायीत शोधून काढतो, त्याचप्रमाणे कर्माला आज नाही तर उद्या आपला कर्ता सापडतोच. जर हेतू स्पष्ट असेल आणि हेतू योग्य असेल तर देव देखील तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने निश्चित मदत करतोच. तुम्ही जीवनात जितके शांत असाल तितके तुम्ही स्वतःला अधिक मजबूत कराल, कारण लोखंड थंड झाल्यावर अधिक मजबूत होते. तुम्ही गरीब राहिला तर कोणालाच फरक पडत नाही. तुम्ही मेहनत केली तर सगळे हसतील, पण तुम्ही यशस्वी झालात की सगळे तुमच्या मागे लागतील. आयुष्य हा एक हिशोब आहे जो मागे जाऊन सुधारता येत नाही, म्हणून आजच सुधारा आणि जुन्या गोष्टींचा अनुभव म्हणून वापर करा. ज्या जीवनात उत्साह, ध्येय आणि शिस्त नसते त्याला जीवन जगणे नव्हे तर जीवन काढणं म्हणतात. काही वेळा तुम्ही काहीही चुकीचे न करता वाईट बनता, कारण लोक तुमच्याकडून जे करू इच्छितात ते तुम्ही करत नाहीत. ज्या व्यक्तीच्या हृदयात खरी माणुसकी असते त्याची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळो. हसतानाही पाहिलं आणि रडतानाही पाहिलं, कुणाला सापडलं आणि कुणाला कुणाला हरवलं. पण लक्षात ठेवा, आयुष्य तेच जगता येतं जे एकटे जगायला शिकले. आयुष्य खूप काही शिकवते, थोडे रडवते, थोडे हसवते. स्वतःपेक्षा जास्त कोणावरही विश्वास ठेवू नका, कारण तुम्ही सावली दे कारण तुमची सावली देखील तुम्हाला अंधारात सोडते. जर कोणी तुमच्यावर खरोखर प्रेम करत असेल तर त्याला नक्कीच वेळ द्या. तो तुम्हाला प्रत्येक परिस्थितीत साथ देईल, सदैव तुमच्यासाठी एकनिष्ठ राहील, कारण खऱ्या प्रेमाला एकमेकांचा आनंद हवा असतो. लोखंडाचा नाश कोणीच करू शकत नाही, फक्त त्याचा गंजच त्याचा नाश करू शकतो. त्याचप्रमाणे माणसाला त्याच्या विचारांशिवाय कोणीही नष्ट करू शकत नाही. म्हणून तुमची विचारसरणी चांगली ठेवा, परिणाम चांगलाच येईल. इतके कमकुवत बनू नका की तुम्हाला कोणीही तोडू शकेल. इतके मजबूत बना की जो तुम्हाला तोडणार तोच तुटेल. वेदना तुम्हाला मजबूत बनवते, भीती तुम्हाला शूर बनवते, अनुभव तुम्हाला शिकवतो. समोरची व्यक्ती चुकीची नाही, फक्त तुमची विचारसरणी आमच्यापेक्षा वेगळी आहे हे ज्या दिवशी समजेल त्या दिवशी आयुष्यातील सर्व दुःख दूर होतील. का रडतोस जेव्हा मनासारखे होत नाही? जे लिहिलंय तेच होईल. देव एक मार्ग बंद करण्यापूर्वी दहा मार्ग उघडतो. उन्हाळ्यात पाने सुकल्यानंतरही पक्षी घरटे सोडत नाहीत, कारण पाऊस पुन्हा येईल आणि झाडावर नवी पाने येतील हे त्यांना माहिती असते. जे झाले ते विसरा, नवीन सुरुवात करा आणि लक्षात ठेवा की ज्यांना कोणीच नाही त्यांच्याकडे देव आहे.
मतल मतलबाशी निगडीत नाती मतलबापर्यंतच साथ देतात, पण हृदयाशी निगडीत नाती शेवटच्या श्वासापर्यंत टिकतात. कोणी तुमचा आदर करो किंवा न करो, चांगले काम करत राहा, कारण सूर्य तेव्हाच उगवतो सूर्य तेव्हाच उगवतो जेव्हा करोडो लोक झोपलेले असतात. जगात सर्व काही सोपे आहे, फक्त आवाज आतून आला पाहिजे. नेहमी मेहनत करणे आणि भगवंतावर विश्वास ठेवणे हेच या यशाचे सूत्र आहे. आयुष्यातील सर्वात मोठी चूक म्हणजे ज्यातून ज्या चुकीतून आपण काहीच शिकत नाही. जो आपल्या मनावर ताबा ठेवू शकतो तो आयुष्यात काहीही करू शकतो. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा वाईटावर झाली तर मुकाही बोलतो. तू तुझा भूतकाळ दुरुस्त करू शकत नाही, पण तू वर्तमानात चांगली कर्म केलीस तर मी तुझे भविष्य उजळून निघेल. स्वामी तुझे भविष्य उजड उजाळून काढतील. छोट्या छोट्या गोष्टींवर लोक तुमची प्रशंसा करतील, तेच लोक तुमचा नाशही करतील. आपण नेहमी विचार करतो की सर्वात जास्त काय वाईट असेल, परंतु आपण कधीही विचार करत नाही की सर्वात चांगले काय होईल. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना कधीही खाली पडू देत नाही, मग विचार करा तो तुमच्या तुम्हाला एकटे आणि निराधार कसे सोडेल. आजच्या जगात कोणीही आपलं नाही, फक्त लोक आपल्याला साथ देतात जोपर्यंत त्यांचा स्वार्थ आहे तोपर्यंत. जर कोणी एकटा असेल तर त्याचा अर्थ असा नाही की त्याला कोणी पसंत करत नाही, तर तो एकटा आहे कारण त्याला जगाची अवकात माहिती आहे. एकदा राजा आणि त्याचा मंत्री तलवार साफ करत असताना तलवार साफ तलवार राजाच्या पायावर पडली आणि राजाच्या पायाची बोटे कापली गेली. बोट कापल्यामुळे राजाला खूप वेदना होत होत्या, खूप त्रास होत होता. पण त्याचा मंत्री म्हणतो, महाराज शांत राहा, जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. हे ऐकून राजाला राग येतो. मंत्र्याला सांगतो, माझे बोट तुटले आणि तू म्हणतोय जे होईल ते चांगल्यासाठीच. मंत्री राजाला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण तो मान्य करत नाही आणि न ऐकता रागाच्या भरात मंत्र्याला अंधार कोठडीत कोंडण्याचा आदेश देतो. पण मंत्री दुःखी नव्हता, कारण त्याच त्याचं अजून पण हेच म्हणणं होतं की जे काही होतं ते चांगल्यासाठीच होतं. तो आनंदातून आनंदातून स्वतःला सैनिकांच्या स्वाधीन करतो. आनंदाने तो सैनिकांसोबत जातो. हे ऐकून राजाला धक्का बसला आणि विचार करतो की माझा मंत्री किती मूर्ख होता. त्याला वाटते की मी चांगुलपणासाठी त्याला कैद केलं आहे. या घटनेला तीन महिने उलटले. राजा आपल्या सैनिकांना शिकारीसाठी जंगलात घेऊन जातो. राजाला एक हरिण दिसतं. हरणाचा पाठलाग करताना तो घनदाट जंगलात शि जातो. हरिण पकडू शकत हरिण तो पकडू शकत नाही आणि जंगलात तो हरवतो. तो बाहेर पडण्याचा मार्ग शोधतो, पण त्याला मार्ग सापडत नाही. तेव्हा काही आदिवासी लोक त्याला घेरतात. तो राजा आहे हे त्यांना माहीत नव्हते. ते बळी देण्यासाठी माणूस शोधत होते. आदिवासी लोक राजाला पकडून त्यांच्या प्रदेशात घेऊन जातात. राजा त्यांना पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करतो, पण त्यांना काहीच समजत नाही. ते आनंदाने नाचत असतात. ते राजाला आंघोळ घालतात आणि त्याला बळी देण्यासाठी त्याचे त्याला कपडे घालतात. आता आपण मरणार आहोत असे राजाला वाटते. तेव्हा जेव्हा आदिवासी सरदार राजाला मारायला जातो तेव्हा त्याला राजाच्या पायाचे बोट कापल्याचे सा पाहतो कापल्याचे दिसते. हे पाहून त्याचा प्रमुख म्हणतो की या व्यक्तीचा बळी देता येणार नाही, कारण ही व्यक्ती पूर्ण नाही. एक भाग कापला आहे, हे पूर्ण होणार नाही, बळी सफल होणार नाही. मग ते राजाला सोडून देतात. राजा आनंदाने आपल्या महालात जातो आणि विचार करतो की त्या दिवशी माझे बोट कापले नसते तर आज मी मेलो असतो. याचा अर्थ मंत्री बरोबर होता. जे घडते ते चांगल्यासाठीच होते. मग राजा आपल्या सैनिकांना त्वरित जा आणि मंत्रीला सोडण्याचा आदेश देतो. मग राजा आपले पद मंत्र्याला परत देतो आणि मंत्रीला विचारतो, त्या दिवशी माझे बोट कापले गेले ते चांगलेच झाले. मी हे मान्य केले, पण तू तुरुंगात आहेस याच्याने तुझे काय चांगले झाले? मंत्री आनंदाने राजाला सांगतो, महाराज, तुम्ही शिकारीला गेलात तेव्हा मला पण तुमच्यासोबत यावे लागले असते आणि मी तुमच्यासोबत गेलो असतो तर त्या लोकांनी मला मारले असते. मंत्र्याचे म्हणणे ऐकून राजाला समजले की आपल्या आयुष्यात जे काही घडते ते चांगल्यासाठीच घडते. स्वामी भक्तांनो, आपल्या आयुष्यात पाहिलं तर आपल्या सर्व सर्व ज्या काही अडचणी आहेत, समस्या आहेत, आपल्या आयुष्यातही काही अडचणी येतात, समस्या येतात. तुम्ही त्या फक्त आणि फक्त अडचणी समजू नका. त्या अडचणी पुढे जाऊन त्या त्यांचं सुखामध्ये रूपांतरण होईल आणि त्यातूनही तुम्हाला काहीतरी चांगलंच मिळेल. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की प्रत्येक गोष्टीवर निगेटिव्ह विचार करण्यापेक्षा प्रत्येक गोष्टीकडे पॉझिटिव्ह दृष्टीने पाहण्याचा प्रयत्न करा. निश्चित वेळ आल्यावरती स्वामी भरभरून देईल. जेव्हा देईल तेव्हा इतकं देईल की आपली झोळीही कमी पडेल. फक्त विश्वास ठेवा, प्रयत्न करत चला, कामधंदा करत चला, उपायही करत चला, सेवाही करत चला. प्रत्येक गोष्टीची वेळ यावी लागते, प्रत्येक गोष्टीची वेळ येते, त्यावेळेस त्याला जे त्याच्या नशिबात आहे, जे त्याच्या भाग्यात आहे हे भरभरून भेटतं. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ निश्चित तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.